Pulgaon Arvi मार्गवरील रेल्वे फाटक कित्येक वर्षापासून पुलगाववासियांचे डोकेदुखीचे कारण बनले आहे. या फाटकाच्या एकीकडे जुना पुलगाव तर एकीकडे नवीन वस्ती आहे. जुन्या पुलगावमधील नागरिकांना या रेल्वे फाटकातून ये जा करावी लागते. रेल्वे गाडी आली की फाटक बंद व गेली की उघडले जाते, त्यामुळे बरीच वाट पाहावी लागते. या समस्येवर मात करण्यासाठी 7 वर्ष अगोदर येथून उड्डाण पूल बांधकामचे भूमिपूजन करण्यात आले. पुलाचे पिल्लर सुद्धा 80% बनले, मात्र पूल आजपर्यंत बनला नाही. आज या पूलची एस्टिमेट कॉस्ट का वाढली असल्याने ठेकेदाराला परवडत नसल्याने ठेकेदार सुद्धा नकारत आहे. या फाटकाजवळील लोकांच्या घरात रोडवरील धूळ मातीमुळे बिमारीचा सामना करावा लागत आहे. सध्या कोरोना काळ असल्याने रेल्वे गाडी कमी धावत असली तरी आपले वाहने घेऊन इकडून तिकडून जाणाऱ्या लोकांना रेल्वे फाटकाजवळ तासनतास उभे राहावे लागत आहे किंवा फिरून जावे लागत आहे, ज्यामुळे पेट्रोल डिझेलचा अपव्यय होतो व मानसिक संताप वेगळा. या समस्यातून लोकांना केव्हा दिलासा मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कितनी देर से बंद है भैया गेट?
10 मिनट से बंद है।
काफी देर लगती है आपको यहाँ पर खड़े रहने के यानी
हाँ जी, इंतजार करना पड़ता है गेट खुलने का, उसके बाद हम अंदर जाते हैं।
यानी घंटा, आधा घंटा लगता है करीब करीब।
हाँ, 10 से 15 मिनट लग जाते हैं। अब एक गाड़ी गई, उसके लिए 10 मिनट से खड़े हैं, अभी दूसरी गाड़ी और आ रही है।
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.